आज दुपारी 2 ते अडीचच्या सुमारास घरडा केमिकल फॅक्टरीच्या मागे व पियुष फॅब्रिक्स लिमिटेड कंपनीजवळ महानगर गॅसची पाईपलाईन फुटली होती. तेथील परिसरातीलच कंपनीचे काही कामकाज ह्याच रस्त्यावर सुरू होते. सूत्रांच्या माहितीनुसार आणि तेथे काम करीत असलेल्या कामगारांनी सांगितले की पाईपलाईन लिकेज झाली होती. महानगर गॅसचे टेक्निकल स्टाफ येऊन त्यांनी वॉल बंद केले. मात्र पाईपलाईन फुटल्यानंतर मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली होती. घटनास्थळावर कोणतीही अप्रिय घटना घडली नाही, पण मात्र याबद्दल कोणी माहिती द्यायलाही तयार नाहीत. फुटलेल्या गॅस पाईपलाईनवर खोलवर असल्याने मातीचा ढिगारा काढून मोठ्या प्रमाणात दुरुस्तीचे इथे काम सुरू आहे. Bureau report, Dombivli fast.